ज्यांना ज्यांना वाटलं की मी भामिनी साकारू शकेन त्या सगळ्यांचे सर्वप्रथम मला आभार मानायचे आहेत, कारण प्रत्येक अभिनेत्रीचं स्वप्न असलेली ही भूमिका आज तुम्हा सगळ्यांमुळे माझ्या पदरात पडली आहे. आणि पुन्हा एकदा आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरच्या टीम बरोबर मला हा चित्रपट अनुभवता आलाय, त्यामुळे माझ्यासाठी एकानंतर एक फक्त अविश्वसनीय अशा गोष्टीच घडत गेल्या या सिनेमाच्या बाबतीत.
फारच कमाल झालेला आहे चित्रपट. दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात या चित्रपटाने होते, याच्यापेक्षा मोठं काहीच असू शकत नाही. There can't be a bigger film than Sangeet Manapman. त्यामुळे सगळ्यांनी अवश्य बघा. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भेटीसाठी sangeet manapan येतो.
तू स्वतः इतका उत्तम गायक आहेस, एखादी ओळ गुणगुणून दाखवशील का?
मखमली गालीच्यावर पावले जरा जपून, भिंतीवरी चित्र पहा, शोभिवंत वस्तू पहा. बघ जरा गवाक्षातून रम्य भोवती उपवन, खर्चुनी धनराशी मोठी जमविले तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. ओ शिला राणी विलासिनी भामिनी, नीट पहा, नीट पहा, नीट पहा जरा भामिनी, भामिनी, भामिनी.
वा, भामिनी नीट पाहते आहे आणि शंकरजी नीट ऐकतायत, हाही एक सुंदर योग. आणि यानंतर अर्थात भामिनी, काय सांगशील वैदेही?
माझ्यासाठी या चित्रपटाचा प्रवास फारच अविश्वसनीय असा राहिलेला आहे आणि मला असं वाटतं त्याची सुरुवात ज्यांच्यामुळे झाली आहे त्यांचे सगळ्यात पहिल्यांदा मला आभार मानायचे. जिओ स्टुडिओजच्या ज्योती देशपांडे, निखिल साने आणि त्यांची संपूर्ण टीम, आमचे निर्माते सुनील फडतरे, सुबोध भावे, ज्यांना ज्यांना वाटलं की मी भामिनी साकारू शकेन त्या सगळ्यांचे सर्वप्रथम मला आभार मानायचे आहेत, कारण प्रत्येक अभिनेत्रीचं स्वप्न असलेली ही भूमिका आज तुम्हा सगळ्यांमुळे माझ्या पदरात पडली आहे. आणि पुन्हा एकदा आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरच्या टीम बरोबर मला हा चित्रपट अनुभवता आलाय, त्यामुळे माझ्यासाठी एकानंतर एक फक्त अविश्वसनीय अशा गोष्टीच घडत गेल्या या सिनेमाच्या बाबतीत. सगळ्यात मोठं हायलाईट म्हणजे शंकर एहसान लॉय ह्यांचं संगीत असलेला हा संगीतपट आहे, ज्याचा मला इतका महत्वाचा भाग होता आलाय. त्यामुळे मला असं वाटतं की मी फक्त आज एक ग्रेटफुल ही भावना घेऊनच या मंचावर उभी आहे आणि मला खात्री आहे की लोकांना हा चित्रपट, त्यातली गाणी, हा आमचा सगळा जो काही प्रयत्न आहे तो शंभर टक्के आवडेल. त्यामुळे दहा जानेवारीपासून तुम्ही आम्हाला पाहालच याची खात्री आहे.
नक्कीच. आणि शैलेश दातार या ठिकाणी आहेत, अर्चना आहे, मी तुम्हा दोघांनाही मंचावर येण्याची विनंती करते. मुळातच शैलेश दातार हे राजबिंड व्यक्तिमत्व आहे आणि त्यात हे सगळी अख्खा एक राजेशाहीपणा जो आहे या कथानकाचा तो आम्ही अनुभवतो आहोत. काय सांगशील?
खरं तर हा चित्रपट माझ्याकडे येणं हा एक वेगळाच भाग्ययोग आहे. याचं कारण असं, माझ्या पहिली माझी पहिली निर्मिती असलेल्या माझ्या नाटकाचा, चाणक्य या नाटकाचा पहिला प्रयोग होता. त्या प्रयोगाला सुबोध आला होता आणि तो प्रयोग बघून झाल्यानंतर म्हणजे सुबोधची आणि माझी खूप मैत्री, त्याआधी आम्ही नाटकं केली आहेत, कामं एकत्र केली आहेत, परंतु त्या प्रयोगानंतर आम्ही प्रयोग संपल्या संपल्या जेव्हा बाहेर आलो तेव्हा सुबोधनी सांगितलं, दोन दिवसांनी ऑफिसवर ये, आपण मानापमान करतोय आणि तू त्याच्यात काकासाहेब करतोयस. इतकं सहजपणे ते सहजपणे म्हणजे माहीत नाही कसं कुणास ठाऊक त्याच्या मनात आलं ते. आणि नंतर त्यांनी मला नरेशन केलं आणि मग नाही म्हणण्याचं कारणच नव्हतं. पण हे सगळं एवढं मोठं असणार आहे याची बिलकुल कल्पना नव्हती. इतकी वर्ष मी टेलिव्हिजनवर नाटकामध्ये काम करतोय, पण खरं सांगायचं तर जवळजवळ पंचवीस तीस वर्षांच्या कामानंतर माझी खऱ्या अर्थानं लॉन्च करेल मला अशा प्रकारची ही फिल्म आहे.
वा वा.
आणि यापेक्षा स्वप्न पूर्ण होणं काय असू शकतं? सुबोध भावे दिग्दर्शक आहे, जिओ स्टुडिओज निर्माते आहेत, शंकर एहसान लॉयचं म्युझिक आहे, इतकी सगळी प्रचंड गुणी प्रतिभावंत कलाकार मंडळी आणि सर्वच टेक्निशियन्स सोबत आहेत. आणि त्याबरोबर माझा पहिला इतका मोठा रोल असलेला आणि इतका चांगला रोल असलेला असा पिक्चर येतोय, ज्यातनं मी पुन्हा एकदा स्वतःला रिलॉन्चच करतोय असं म्हणायला पाहिजे. कारण आत्तापर्यंत चित्रपटात माझ्या हातनं सांगण्यासारखं काहीच घडलेलं नव्हतं, कधीच केलं नव्हतं तसं काही. नाटकामध्ये, सिरियल्समध्ये खूप काम केलं, पण खऱ्या अर्थानं एक मोठा चित्रपट, इतका चांगला चित्रपट मला मिळाला, याकरता या सगळ्या मंडळींचे, ज्योतिजींचे, सुबोध फडतरेजी आणि सर्वच टीमचे खूप खूप आभार. आता दहा तारखेला हा चित्रपट रिलीज होणार आहे. या सगळ्यांनी याचा प्रिव्ह्यू पाहिलाय, मी पाहिलाच नाही अजून.
पण त्यामुळे एक्साइटमेंट अधिक वाढत चालली आहे आणि दहा तारखेला मी तुम्हा सगळ्यांबरोबर हा चित्रपट पाहणारच आहे आणि खूप एक्सायटेड आहे, खूप मजा येते. आणि या चित्रपटानंतर पुढच्या सहा महिन्यामध्ये मी सहा चित्रपट केले, हाही एक मोठा वेगळा शकून आहे असं म्हणूया. आणि त्यानंतर माझ्या चित्रपटाच्या करिअरला सुरुवातच झाली असं आपण म्हणूया. <laughs> Thank you.
क्या बात है. मला वाटतं अ, प्रेक्षकांना समाधान देणारी कलाकृती असतेच, पण ती जेव्हा पहिल्यांदा कलाकाराला समाधान देणारी कलाकृती असते तेव्हा ती एक उत्तम कलाकृती असल्याची पावती असं म्हणता येईल. तू काय सांगशील अर्चना, तुझ्या भूमिकेविषयी सुद्धा आणि या सगळ्या एकंदर प्रक्रियेविषयी चित्रपट तयार होत असताना?
अ, मी याच्यात भामिकेच्या भामिनीच्या सख्ख्या मैत्रिणीची भूमिका, घट्ट मैत्रिणीची भूमिका पार पाडते, जिचं नाव आहे कुसुम, जी तिच्याबरोबर तिच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रवासामध्ये तिच्याबरोबर आहे. आणि अ, या फिल्मविषयी सांगायचं झालं तर अ, मला वाटतं की once in a lifetime opportunity आहे जी मला मिळाली आहे. इतकी सुंदर आणि दिग्गज कलावंत या कलाकृतीशी जोडलेले आहेत. त्या कलाकृतीचा आज मी सुद्धा एक भाग आहे. अ, मला असं वाटतं ह्याच्याहून मोठी गोष्ट काहीच नाही आहे. शूटिंगचा प्रत्येक क्षण मी अ, खूप मनापासून जगले आहे. मी सगळं खूप सोकीन करण्याचा प्रयत्न करते आहे, अजूनही करते आहे आणि या सगळ्या कलाकारांकडून खूप शिकते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भाग्यच आहे हे की मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली. अ, त्यामुळे मला सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानायचे आहेत. Jyoti ma'am, Nikhil sir, Phadtare sir, Subodh दादा आणि ही संपूर्ण टीम, की आज मला यांच्याबरोबर इथे हे सगळं अनुभवता येत आहे. मला वाटतं ह्याच्याहून मोठी गोष्ट माझ्यासाठी आता काहीच नाही.